जेव्हा माणसाचे मरण जवळ येते तेव्हा माणूस आणि त्याचे नातेवाईक मनापासून इच्छा व्यक्त करतात, आणखी दोन चार वर्षे मिळावी, किमान एक वर्ष मिळावे, आणखी पाच सहा महिने तरी मिळावीत, आणखी एक महिना मिळावा, आणखी एक हप्ता मिळावा, आणखी दोन दिवस मिळावे, निदान आणखी एक दिवस, एक तास किंवा पंधरा मिनटं तरी मिळावीत. पण असे होत नाही. मरताना माणसाजवळ एक सेकंदही नसतो, पण त्या एक सेकंदाआधी आणखी आपण बरेच वर्षे जगू असे त्याला वाटत असते. हा त्याचा विश्वास खोटा ठरतो. यालाच नियतीचा खेळ असे म्हणतात. नियतीने जर जन्म आणि मृत्यू आपल्या हातात ठेवला नसता तर माणसाने कशाचीच भीती बाळगली नसती. एवढा उन्मत्त आज माणूस झालेला आहे. आपण विज्ञान युगात जगत आहोत. कधी नव्हत्या एवढ्या सुखसोयी व वैद्यकीय सोयी सहज उपलब्ध होत आहेत. म्हणून आपले आयुष्यमान निश्चितच वाढले आहे. परंतु जेव्हा आपल्या आजूबाजूची समाजातली लहान मुले, तरुण माणसे अचानक आपल्यामधून निघून जातात तेव्हा मात्र नियती आपल्याला या सत्याची जाणीव करून देत असते. वडिलाआधी मुलांचा मृत्यू होणे, जन्मजात बालकांचा जन्मानंतर एक दोन तासातच मृत्यू होणे, एखाद्या अपघातामध्ये पूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त होणे, तसेच कोविडसारख्या महामारीमध्ये हजारो लोकांचे प्राण एकाच वेळेस जाणे, वरील घटना ह्या माणूस जातीसाठी निसर्गाकडून देण्यात आलेला एक इशारा आहे. तो आपण निश्चितच ओळखला पाहिजे. जन्म व मृत्यूचे सत्य समजावून घेतले पाहिजे. या दोन्ही अटळ गोष्टींमध्ये असणारा स्वल्पविराम म्हणजे आपले आयुष्य असते. ते आपण आनंदाने जगले पाहिजे. जोवर मरणाची चाहूल लागत नाही तोवर हाताशी असलेले अनेक वर्ष, महिने, दिवस, तास, सेकंदाची आपल्याला काहीच किंमत नसते. जेव्हा मरणाची वेळ येते तेव्हा एक एक सेकंदासाठी भीक मागण्यास माणूस लाचार होतो, पण ती भीकसुद्धा त्याला मिळू शकत नाही. आपण सदैव लक्षात ठेवले पाहिजे की आपल्या आयुष्याचे काउंट डाऊन सुरूच असते व घड्याळाचा काटा कधी थांबेल हे सांगता येत नाही. म्हणून राग, द्वेष, क्रोध, मोह, माया याच्या मागे लागून आपला बहुमूल्य वेळ खर्च करण्यात खरेच शहाणपण आहे का, याचा विचार करण्याची वेळ आपल्यावर आता आलेली आहे.